तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील रेशीम बागेमध्ये उपस्थित होते. राष्ट्रसेवेमध्ये संघाचं योगदान मोठं असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. संघाचं योगदान नाकारता येणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर निरपेक्ष काम काय असतं हे संघाकडून शिकावं, लहानपणापासून संघाच्या शाखेत आपण जायचो असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले.
निरपेक्ष भावनेने कसं काम करावं हे संघाच्या संघ परिवाराकडून शिकावं. कुठलीही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता संघाचा स्वयंसेवक काम करतो आणि या देशभरामध्ये संघाच्या पाच लाख शाखा आहेत आणि एकोणीसशे पंचवीस रोजी संघाची स्थापना डॉक्टर परमपूज्य डॉक्टर हेडगेवारजींनी केली. आता पुढच्या वर्षी त्याला शंभर वर्ष होत आहेत आणि हे देखील विशेष आहे.